Ambernath badlapur महापालिका होणार या चर्चांना उधाण आलेलं असताना आमदार किसन कथोरे यांनी मात्र badlapur स्वतंत्र महापालिकाच होणार असा विश्वास व्यक्त करत विरोधकांना अप्रत्यक्षपणे टोला लगावलाय. गेल्या काही दिवसांपासून Ambernath आणि बदलापूरच्या राजकारणात एकत्र महापालिका अस्तित्वात येण्याच्या चर्चांना उधाण आलंय. अंबरनाथमधील शिवसेनेच्या स्थानिक नेत्यांनी त्याबाबत सुतोवाचही केलंय. अलीकडेच वनमंत्री गणेश नाईक यांनी पुढील महापौर वामन म्हात्रे हेच असतील असं विधान केलं होतं. बदलापुरातील भाजप नेत्यांचा मात्र एकत्र महापालिकेस विरोध आहे. त्यानंतर आमदार किसन कथोरे यांनी Ambernath आणि badlapur एकत्र महापालिका होणार नाही असं सांगत विरोधकांच्या मागणीला सुरुंग लावलाय. बदलापूरची लोकसंख्या पाहता स्वतंत्र महापालिका अस्तित्वात येऊ शकते, त्यामुळे कोण काय आग्रह धरतोय त्याविषयी आपल्याला माहीत नाही. badlapur स्वतंत्र महापालिकाच अस्तित्वात येणार अशी स्पष्ट भूमिका आमदार कथोरे यांनी मांडली आहे.
महापालिका करू, पण ती फक्त आणि फक्त बदलापूरची करू. कुठल्याही परिस्थितीमध्ये दुसरी कोणालाही घेणार नाही आणि बदलापूरचीच होईल. कोणी काय आग्रह धरावा त्याचं मला माहीत नाही, पण बदलापूरकरांची एकच इच्छा आहे की महापालिका व्हावी तर ती फक्त बदलापूरची व्हावी. त्याला कारण असे, जनगणना झाली तर आम्ही पाच लाखावर चाललो, आजूबाजूची गावं डेव्हलपसाठी घेणार आणि एक बदलापूरची स्वतंत्र मॉडेल महापालिका बनवण्यासाठी त्याचा चांगला फायदा.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.